नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मनोकल्याणक या आयुर्वेदिक गोळीविषयी कधीही न ऐकलेली माहिती आणि त्यासोबत करावयाचे ज्योतिष उपाय. जाणून घ्या सविस्तर माहिती. सध्याच्या काळात दारू पिण्याचे व्यसन फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहे. प्रत्येक घरामध्ये दोन ते चार माणसे दारू पिणारे असतात. त्या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. सगळ्यांची हीच समस्या आहे की आमच्या घरातल्या माणसाची दारू सुटली पाहिजे. म्हणून दारू पिण्याच्या समस्येला समोर ठेवून डॉक्टर शिवकुमार गोरे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे अनुपम आयुर्वेदा फार्मसी या नावाने औषध कंपनी सुरू केली आहे. या कंपनीमध्ये गेली पंधरा वर्ष संशोधन करून शंभर टक्के आयुर्वेदिक, कोणतेही दुष्परिणाम न करणारे असे अनेक प्रकारचे म्हणजेच मूळव्याध, दमा, संधिवात, वंध्यत्व, बद्धकोष्ठता, वजन वाढवणे, वजन कमी करणे, लहान मुलांचे आजार, मानसिक ताणतणाव इत्यादी प्रकारचे औषधे निर्माण करत आहेत. तसेच व्यसनमुक्त भारत या संकल्पनेला डोळ्यासमोर ठेवून त्यापैकीच सर्वात महत्त्वाचे औषध म्हणजे मनोकल्याणक ही गोळी तयार करण्यात आली आहे. या गोळीबद्दल आपण पुढे सविस्तर माहिती घेणार आहोत. आपण अनेक प्रकारचे उपाय करतो आणि डॉक्टरांकडे जातो, अनेक लोकांचे सल्ले घेतो, पण दारू काही सुटत नाही. त्या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. पोरं बाळं त्या ठिकाणी उघड्यावर पडलेले आहेत. एवढेच नाही तर अनेक लोक दारूसाठी मेले सुद्धा आहेत. म्हणजेच काय तर दारूचे व्यसन फार भयंकर आहे. त्यासाठी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय करण्याची गरज नाही, तर फक्त या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मनोकल्याणक गोळीसोबत हे दोन ते तीन रामबाण ज्योतिष उपाय करा आणि कायमची दारू सोडवा. दारू पिणाऱ्या व्यक्तीला न कळत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल, तुमचा संसार आनंदाने फुलून बहरेल. तर ज्यांना दारूचे व्यसन सोडवायचे आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना दारूचे व्यसन आहे त्यांच्या नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा.
त्यांची दारू तुमच्यामुळे सुटेल तर हा उपाय नक्की करा. आणि हा उपाय करण्याने कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम होत नाही. व्हिडिओच्या शेवटी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्या टिप्समुळे तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मनोकल्याणक या आयुर्वेदिक गोळीबद्दल थोडक्यात माहिती. मनोकल्याणक ही गोळी शंभर टक्के आयुर्वेदिक, कोणताही दुष्परिणाम न करणारी, कुठलाही धोका नसणारी गोळी आहे. या गोळीला कुठल्याही प्रकारचा वास किंवा चव नाही. त्यामुळे दारू पिणाऱ्याला आपल्यावर कुठल्याही प्रकारचे उपचार चालू आहेत हे समजत नाही. तसेच या गोळीमुळे शरीरावर कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम होत नाहीत. जसे की बाहेर मार्केटमध्ये मिळणाऱ्या गोळ्यांमुळे डोके दुखणे, मळमळ, उलटी होणे, जुलाब होणे, चक्कर येणे, अंगावर रॅश येणे असे दुष्परिणाम होतात. परंतु मनोकल्याणक या गोळीमुळे असे कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे दारू पिणाऱ्याला कुठल्याही प्रकारचा आपल्यावर उपचार चालू आहे असा संशय येत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की दारूचे व्यसन सध्या एक समस्या तयार झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर दारू सगळ्यांच्याच घरात पिली जाते आणि या दारूचं व्यसन एवढं भयंकर लोकांना लागलेलं आहे की त्या दारूमुळे लोकांचं नुकसान होत आहे. अतोनात लोकांचे संसार उघड्यावर पडत आहेत. दारू जास्त प्रमाणात पिल्यामुळे लिव्हर, किडनी आणि हृदय खराब होतं. काय काय होतं हे तुम्हाला सर्वांनाच ठाऊक आहे, सांगायची काही गरज नाही. पण या दारूमुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना दारू कशी सोडवता येईल याच्यावर रामबाण औषध आणि ज्योतिषशास्त्रातला उपाय सांगितलेला आहे, ते तुम्ही नक्की जाणून घ्या. तुम्हाला पुन्हा हात जोडून विनंती, याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही, काही नाही. फक्त या रामबाण औषधासोबत तुम्हाला उपाय करायचा आहे. तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटेल आणि तुमचा आशीर्वाद किमान मला लागेल, एवढे तरी चांगलं होईल. कोणाचा तरी एखाद्याचा संसार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालेल, लोकांचं चांगलं होईल या हेतूने हे औषध बनवले आहे.
महत्त्वाची गोष्ट, जी व्यक्ती दारू पिते ती का पिते? याचं कारण आहे की त्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा दोष असतो. ज्योतिषशास्त्र असं सांगतं की दारू पिणाऱ्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये राहू असतो आणि राहू केतूचा प्रभाव एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतो की तो दारू प्यायला लागतो. म्हणजे काय तर राहू केतूच्या प्रभावामुळे त्यांची वृत्ती तामसिक होते आणि तामसिक वृत्ती जर आपल्याला घालवायची असेल तर राहू केतूचा प्रभाव आपल्याला कमी करावा लागणार आहे. औषधांच्या सोबत ज्योतिषशास्त्राच्या मदतीने जर का राहू केतूचा प्रभाव तुम्हाला कमी करायचा असेल तर काही उपाय आहेत. दोन उपाय तुम्हाला मी सांगतो. दोन उपाय करा, राहू केतूचा प्रभाव कमी होईल. पण हे उपाय तुम्हाला मनोकल्याणक गोळीसोबत करायचे आहेत आणि राहू केतूचा प्रभाव कमी झाला की तुमच्या माणसाची दारू आपोआप सुटेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या व्यक्तीला जे अन्न खायला देतो, लोक म्हणतात ना, जसे खावे अन्न तसे होईल मन. म्हणजे जसं आपण अन्न खातो तशी आपली बुद्धी तयार होते. म्हणजे काय तर अन्नावर माणसाची बुद्धी आधारित आहे. अन्नमय प्राण आहे. तर मग काय करायचं? तामसिक वृत्ती घालवण्यासाठी त्याला सात्विक भोजन हा त्याच्यावर पर्याय आहे. अंधार घालवायचा असेल तर उजेड हा त्याच्यावर पर्याय असतो. तसंच तामसिक वृत्ती घालवायची असेल तर त्याच्यावर सात्विक वृत्ती हा पर्याय आहे. तर सकाळी स्वयंपाक बनवत असताना आपण आपलं खाद्यतेल न वापरता मोहरीच्या तेलाचा उपयोग करायचा. जी व्यक्ती दारू पिते त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीसाठी मोहरीच्या तेलामध्ये तयार केलेला स्वयंपाक बनवावा. दारू पिणाऱ्या व्यक्तीला शक्य झाल्यास दोन वेळच्या जेवणात भाजीत एक एक प्रमाणे, म्हणजे सकाळच्या जेवणात एक आणि रात्रीच्या जेवणात एक गोळीची पावडर. दोन वेळेस शक्य नसल्यास रात्रीच्या जेवणात दोन गोळ्यांची पावडर करून काही महिने खाऊ घालायची. म्हणजे काही महिने सतत असा उपाय सतत चालू ठेवायचा आहे. त्यामुळे राहूचा प्रभाव कमी होईल आणि त्याची तामसिक वृत्ती बदलून जाईल आणि किमान दारू तरी काही महिन्यात सुटून जाईल.
आता दुसरा एक उपाय आहे. मोहरीच्या तेलाचा स्वयंपाकाने मनोकल्याणक गोळी तर खाऊच घालायची आहे, पण दुसरी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीला जेवण झाल्यानंतर रोज किमान पाच तुळशीची पानं खायला द्यायची. हा सोपा उपाय आहे आणि घरातल्या महिलांनी हा उपाय करायचा आहे. आपल्या पुरुषांसाठी आपण एवढं करू शकता. काय करायचं तर मोहरीच्या तेलामध्ये स्वयंपाक बनवायचा आणि सोबत मनोकल्याणक गोळी. दुसरी गोष्ट, जेवण झाल्यानंतर दोन वेळेस फक्त तुळशीची पाच पानं त्या व्यक्तीला खायला द्यायची. काही महिन्यांमध्ये तुमच्या माणसाची दारू सुटेल. तुमच्या घरातला माणूस निर्व्यसनी होऊ शकतो आणि राहू केतूचा प्रभाव हा निघून जाईल. हा उपाय तर तुम्हाला करायचाच आहे, पण दर शनिवारी आपल्याला शनिदेवाला एक नारळ आवर्जून फोडायचा आहे. त्यामुळे राहू केतूचा प्रभाव कमी होईल आणि आपल्या घरातल्या माणसाची दारू सुटेल. हे दोन उपाय मनोकल्याणक गोळीसोबत तुम्ही आवर्जून करा. नक्कीच तुमच्या घरातल्या माणसाची दारू सुटल्याशिवाय राहणार नाही. टीप क्रमांक एक, जर आपला पेशंट दहा वर्षापासून सतत किंवा अधूनमधून दारू पित असेल, त्यामुळे शरीराला दारूची सवय लागलेली असते. ही सवय औषध सुरू केल्यापासून लगेच एक ते दोन महिन्यात सुटेल असं अनेक जणांना वाटतं. अशी अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे. मनोकल्याणक ही गोळी काही जादू नाही. ही शंभर टक्के आयुर्वेदिक गोळी असल्यामुळे शरीरावर काम करण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. टीप क्रमांक दोन, वयवर्ष साठच्या पुढील पेशंट करता. म्हणजेच वयवर्ष साठ असलेला दारू पिणारा माणूस हा वयाच्या वीस ते तीस पासून दारू पित असतो, म्हणजेच जवळपास तीस ते चाळीस वर्षापासून दारू पित असतो. त्यामुळे दारूचे व्यसन हे शरीराला इतके लागलेले असते की हे व्यसन सहजासहजी सुटत नाही. परंतु जर का तुम्हाला असे वाटत असेल की आपल्या पेशंटचे आयुष्य हे दहा, पंधरा, वीस वर्षांनी वाढावे, दारूमुळे त्याचे काही बरे वाईट होऊ नये, तर अशा पेशंटला ही गोळी जर आपल्याला द्यायची असेल तर ही गोळी त्यांना शेवटपर्यंत, जसे की बीपी किंवा शुगरची गोळी आपण देतो त्याचप्रमाणे देत राहणे.
या गोळीमुळे पेशंटचे दारूचे व्यसन हळूहळू सुटू शकते, परंतु जे दारूमुळे लिव्हर, किडनी आणि हृदयावर होणारे दुष्परिणाम आहेत हे ही गोळी सुरू केल्यापासून पंचवीस टक्क्यांवर येतात आणि पेशंटचे पुढचे आयुष्य दहा, पंधरा, वीस वर्षांनी वाढते. कारण दारू पिणाऱ्या माणसाचे कधी काय बरे वाईट होईल हे सांगता येत नाही. जर आपल्यालाही असे वाटत असेल की आपल्या पेशंटचे दारूमुळे काही बरे वाईट होऊ नये तर आजच मनोकल्याणक ही गोळी ऑर्डर करा आणि वरील दिलेले ज्योतिष उपाय न करता गोळी सुरू करा. टीप क्रमांक तीन, अनेक जण गोळी मिळवण्यासाठी किंवा टिप्स ऐकण्यासाठी डायरेक्ट व्हिडिओच्या शेवटी आले असतील तर कृपया फोन करण्याआधी संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. आपल्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. मनोकल्याणक दारू सोडवा या साठ गोळ्यांच्या बाटलीची एका महिन्याची सध्याची किंमत आठशे साठ रुपये, पन्नास रुपये कुरिअरसहित नऊशे दहा रुपयाला आपल्याला घरपोच मिळेल. त्यासाठी खालील दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. अनेक फोन चालू असतात, त्यामुळे जर कुठल्याही कारणास्तव कोणाचा फोन लागला नाही किंवा फोन बिझी असेल तर कृपया मोबाईल नंबरवर एस एम एस पाठवावा. आपल्याला रिटर्न कॉल करण्यात येईल. मनोकल्याणक दारू सोडवा ही शंभर टक्के आयुर्वेदिक न दुष्परिणाम करणारी गोळी घरपोच मिळवण्यासाठी संपर्क नऊ पाच पाच दोन शून्य शून्य एक शून्य पाच पाच. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येक दारू पिणाऱ्याच्या नातेवाईकांपर्यंत पाठवा, प्रत्येक माता भगिनींपर्यंत पाठवा. त्यांना कळू द्या की हे उपाय केल्याने माणसाची दारू शंभर टक्के सुटते. धन्यवाद.